काळजी करू नका.
शिंदे गटाला धास्ती आली.
जरी नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे. आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे. 22,000 कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
नाही,
जागतिक स्तरावर ज्या वेळेस इंधनाच्या किमती वर खाली होतात, आता पेट्रोल डिझेलच्याही किमती the great अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आल्यापासून त्यांनी अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण केली टॅक्स लावल्यामुळं की सगळी जरा शेअर मार्केट जगातलं अनेक देशातलं गडगडलेलं आहे. हा उभा आहे त्यांचा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं, ते करण्याच्या करता आपण सगळेजण मिळून प्रयत्नाची शिकस्त करू.
दादा, पण लोक येत आहेत तिथं जागा देण्यासाठी, पण अधिकाऱ्यांनाच किती मोबदला द्यायचा हे माहिती नाही, असं काल छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे.
नाही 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 नाही, ऐका ना, तुम्हालाही माहिती आहे आपण विमानतळाच्या जागा घेतो, आपण रेल्वेकरता जागा घेतो, आपण एखादं शहर डेव्हलप करण्याच्या करता जागा घेतो आणि त्याच्यामध्ये साधारण नॉर्म्स ठरलेले आहेत.
काही लोक त्यांना भेटायला आले,
मी जर भुजबळ साहेबांशी पण मी बोलीन, परंतु मी आत्ता तुमच्याशी बोलणं झाल्यावर पुन्हा अधिकारी इथं आहेत त्यांच्याशी पण बोलीन. असं नाही आहे, आपले काही गोष्टी ठरलेल्या आहेत की किती पैसे द्यायचे, काय द्यायचे, आणि काही त्याच्यात अडचण येत असेल तर जरूर आम्ही वेळ पडली तर कॅबिनेट पुढं जाऊ आणि मार्ग काढू.
पण भुजबळ पण म्हणाले नाही तर उपोषणाला बसावं लागेल. अधिकारी दिरंगाई करतायत, मलाच उपोषणाला बसावं लागेल.
अरे बरोबर आहे ना बाबा, ती उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ.
ST कर्मचाऱ्यांच्या संदर्भानं सर.
दादा, महात्मा फुले यांच्यावरती एक चित्रपट आज खरं तर प्रदर्शित होणार होता महात्मा फुलेंच्या जीवनपटावरती, पण दरवेळेस सारखं चित्रपटावरून पुन्हा राज्यात वाद झाला. काही ब्राह्मण महासंघ असेल किंवा इतर हिंदुवादी संघटनांनी विरोध केला काही दृश्य, आणि तो आता 15 दिवसानंतर पुढे ढकललाय. सेन्सॉर बोर्डवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस एखादा चित्रपट प्रदर्शित होतो त्यावेळेस सेन्सॉर बोर्ड असतं, त्याच्यामध्ये ते सेन्सॉर बोर्ड त्या ठिकाणी चित्रपट बघतं, त्याच्यामध्ये अनेक वेगवेगळे मान्यवर त्या बाबतीमध्ये त्या समितीमध्ये आहेत आणि साधारण त्या चित्रपटाचा समाजावर कुठला काही वेगळा परिणाम होणार आहे का, त्याच्यातनं वाईट परिणाम होणार आहे का, हे सगळं पाहिलं जातं, शहानिशा केली जाते. आणि तुम्हालाही माहिती आहे की आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट आलेत. आता मध्ये बघा पद्मावत आणि पद्मावती तो आला, त्याही वेळेस अशाच प्रकारची चर्चा झाली, परंतु ते पद्मावतीचं नाव पद्मावत केलं आणि नंतर तो चित्रपट आला तरी देखील काही घटकांचा त्याला विरोध होता. आता ठीक आहे, आपल्या संविधानाने, आपल्या घटनेने, आपल्याला बाबासाहेबांनी सगळ्यांनाच आपलं आपलं मतस्वातंत्र्य दिलेलं आहे, विचार स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्या पद्धतीनं लोकं बोलतात, परंतु साधारण आम्ही सरकार म्हणून ही काळजी घ्यायची असते की त्याच्यातून समाजामध्ये कुठं तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये एकोपा राहील, ही खबरदारी मात्र.
दादा, एसटीचा प्रश्न जो
दीनानाथ रुग्णालयामध्ये
26/11 के आरोपी तहव्वुर राणा को भारत ले आया गया है, उसका एक्सट्रेडिशन
36% पेमेंट झालेला आहे.
कौन कौन कौन
तहव्वुर राणा 26/11 का जो आरोपी मास्टरमाइंड है, एक बड़ी जीत है भारत के लिए ये और जांच एजेंसी के लिए.
26/11चा.
बराबर है, बहुत दिनों से, क्योंकि 26/11 हम सब सभी 11 हम सब बम्बई में थे. तब स्वर्गीय RR Patil भी थे, विलासराव जी देशमुख भी स्वर्गीय थे और हम सब वहाँ थे. ये सब होने के बाद हमने भी राउंड मारा था जहाँ जहाँ ये घटनाएं हुई थी और वो इतनी गंभीर घटना थी कि पूछो मत. इसीलिए उसका मास्टरमाइंड कौन है ये पूछताछ करने की बहुत कोशिश की. अभी ये जो आदमी मिला है वो आने के बाद पता चलेगा कि किसने उसको बताया, क्यों उन्होंने ये किया, उसका कारण क्या था. और वो पता होने के बाद अपने को आगे भी अपनी लाइन ऑफ एक्शन क्या होनी चाहिए, ज़्यादा से ज़्यादा क्या करने के बाद लोग सुरक्षित रहेंगे और सब में खुशहाली रहेगी. ये
अभी Delhi में है, फिर मुंबई में भी लाया जाएगा उसे?
दादा, ST कामगारांचा प्रश्न आहे. 56% मार्चमध्ये जे पेमेंट देणार 56% दिलं, परत ST
कशाचं?
ST कर्मचाऱ्यांचा.
रात्री पुन्हा तुम्ही हा आणि त्याच्यानंतर परत.
अरे बाबा, STला मागे पण करोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस त्यांचे प्रवासी येत नव्हते तेव्हा दर महिन्याला साधारण 250 ते 300 कोटी रुपये आम्ही सरकारमधनं बजेटमधनं द्यायचो आणि ते चालवत होतो. आता आपण 50% महिलांना तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. बाकीच्या पण दिव्यांगांना, ज्येष्ठांना, विद्यार्थ्यांना अशा काही काही आपण सवलती देतो. अनेक घटकांना त्याच्यामध्ये सवलती देतो आणि त्याच्यामध्ये ह्याचा काही परिणाम त्याच्यात होत असेल, पण सवलती देत असेल तर आम्ही त्याची रक्कम आहे ती बजेटमध्ये तरतूद करून त्यांना देत असतो. आता त्या खात्याचे मंत्री हे प्रताप सरनाईक आमचे सहकारी आहेत. ते आता CMD झालेले, म्हणजे चेअरमन पण झालेले आहेत आणि त्याच्यामुळं मध्ये त्यांनी कॅबिनेटला पण सांगितलं, मला अर्थसंकल्पात पण सांगितलं, आम्ही काही टार्गेट मोठ्या प्रमाणावर ई व्हेकल बसेस आणि काही CNG buses घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तशा प्रकारे झाल्यानंतर थोडं एक आहे, देशात किंवा जगात पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट कुठंही फायद्यात नसते अशी माझी माहिती आहे. चुकीची असेल तर मी माघार घेईन, पण माझी माहिती आहे. शेवटी सर्वसामान्य माणसांना पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट ही किफायतशीर दरामध्ये तिकिटाचे दर असले पाहिजे आणि त्याच्यामुळं तशा प्रकारचा प्रयत्न सगळेच सरकार करत असतं आणि त्यामध्ये आमचाही प्रयत्न तोच आहे. पण आता तिथल्या अनेक जागा, आपल्या बसस्थानकाच्या जागा इतक्या मोक्याच्या आहेत, तर BOT तत्वावर त्या जागा देऊन त्याच्यातून काही पैसा उभा करायचा आणि त्याच्यातून इन्कम वाढवायचा, हाही एक त्याच्यामध्ये प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न करत असताना असं एक पुढं आलं की आमचं राज्य सरकारचं धोरण 30 वर्ष पहिले, नंतर 60 वर्ष, तर 30 वर्षामध्ये कुणी BOTला येईना. ते म्हणतात बांधकाम करायला आम्हाला 2-3 वर्ष लागतील, पुढं 25 वर्ष राहतील आणि मग कसं आमचं व्हायचं. त्याच्याकरता मधी कॅबिनेटला मागच्याच चर्चा झाली आणि आता 60 वर्षाच्या करता करायचं आणि 60 वर्षांनी झाल्यावर पुन्हा 30 वर्षाचं वाढवण्याच्या करता त्याच्यामध्ये तरतूद करायची, असा एक प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी पुढच्या कॅबिनेटला आणायला सांगितलेला आहे. तो तयार झाल्यावर येईल आणि त्याच्यातून बऱ्याच अंशी प्रश्न सुटतील. पण आता तुम्ही जे काही सांगितलंय, मी काल जरा दुसऱ्या कामात गडबडीत होतो, मी त्या संदर्भामध्ये जरूर परिवहन विभागाच्या सहकाऱ्यांशी पण बोलीन, प्रतापराव सरनाईक साहेबांशी पण बोलीन आणि कसा मार्ग काढायचा ते CM साहेब आणि आम्ही एकनाथरावजी वगैरे बसून ठरवू.
दादा, मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, त्यानंतर जवळपास 3 चौकशी समित्या नेमण्यात आल्या, त्यापैकी 2 समित्यांचे अहवाल आलेले आहेत, एका समितीचा येणं बाकी आहे. कारवाई काय झालेली आहे असं काही दिसत नाही.
त्या संदर्भामध्ये तिसरा अहवाल आल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला 10 नोव्हेंबरच्या महावीर जयंतीच्या, आज 11 तारीख आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आहे, त्यानिमित्तानं आणि उद्याच्या आज 14 तारखेला येणाऱ्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, या जयंतीच्या निमित्तानं मी मनापासून सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. या महापुरुषांनी जो आदर्श आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे त्याच आदर्शाने पुढं आपल्याला सगळ्यांना वाटचाल करायची, त्याच्यातूनच तुमच्या माझ्या महाराष्ट्राचं भलं होणार आहे, त्याच्यातूनच आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेला एक अधिक चांगल्या पद्धतीनं गती देण्याचं काम करता येणार आहे आणि याच्यातून जातीय सलोखा वाढणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने गुण्यागोविंदांनी त्या ठिकाणी एकत्र राहायचं आहे, या पद्धतीनं आपण सगळ्यांनी वागायचं आहे. आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी तेच आव्हान तमाम माझ्या सहकाऱ्यांना, तमाम माझ्या जनतेला त्या ठिकाणी करीन. आज इथं आल्यानंतर खरं तर एका गोष्टीचं थोडंसं वेदना होतात किंवा मन अस्वस्थ होतं. त्याचं कारण असं आहे की माननीय छगन भुजबळ साहेब असतील, आम्ही सगळेजण असो, अनेक जणांचे त्याच्यामध्ये उल्लेख करता येईल की इथं एक चांगल्या पद्धतीनं जो महात्मा फुले वाडा आहे त्या फुलेवाड्याच्या संदर्भामध्ये अधिकची जागा आजूबाजूच्या लोकांची स्वखुशीनं घेऊन आपल्याला खूप चांगलं अशा पद्धतीनं इथं हे स्मारक बनवायचं आहे. त्याकरता जी जमीन ॲक्वायर करायची आहे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये मागं देखील जवळपास 200 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी करण्यात आली. मी आत्ताच आल्यानंतर आपले पुणे महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसलेंशी पण बोललो किंवा राजेंद्रजी आयुक्त, तुम्ही थोडंसं गती देऊन काही सहकार्यांना पण याच्यामध्ये काही राजकारण आणण्याचं कारण नाही, काही वेगवेगळे राजकीय नेते आहेत त्या सगळ्यांना इकडच्या भागातल्या लोकांना समजून सांगण्याच्या करता आणि ज्यांचं प्रॉपर्टी आम्ही घेणार आहोत किंवा ज्यांना हे सगळं स्मारक मोठं करण्याच्या करता त्यांच्या वर्षानुवर्ष राहत असलेल्या जागा किंवा घरंही सोडावी लागणार आहेत, त्यांचंही चांगल्या पद्धतीनं पुढं पुनर्वसन व्हावं किंवा त्यांनाही असं वाटता कामा नये किंवा एवढं चांगलं हे महात्मा फुलेवाड्याच्या परिसरामध्ये किंवा महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दोघां उभयतांचं उत्तम दर्जाचं भावी पिढीला सतत एक प्रेरणा देणारं, भावी पिढीला त्यांचे विचार त्या ठिकाणी सतत समजून सांगणारं अशा पद्धतीचं हे स्मारक आपण करू पाहतोय. आणि त्याच्यात पुणेकरांना पण आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला पण एक अभिमान वाटेल, एक आनंद वाटेल, एक समाधान वाटेल अशा पद्धतीचं काम आहे. होतं काय आमच्याकडनं, ज्यावेळेस जयंती असते, ज्यावेळेस पुण्यतिथी असते त्यावेळेस आम्ही येतो, त्यावेळेस आम्ही दर्शन घेतो, तिथं नतमस्तक होतो आणि हे सगळं होत असताना त्यावेळेस ह्या गोष्टीचा उल्लेख होतो. परंतु माझं तर इतरांना पण आव्हान आहे की अनेक राजकीय पक्ष आपल्या पुणे शहरामध्ये काम करतात किंवा एक अनेक सामाजिक संस्था काम करतात, त्यांना पण आव्हान आहे की ज्यांच्या ज्यांच्या ऐकण्यामध्ये इथं राहणारी लोकं आहेत त्यांना त्यांना दोन गोष्टी समजून सांगण्याचं काम बहुतेकांनी त्याच्यामध्ये होकार दिलेला आहे आणि आपल्याला पण त्यांना योग्य पद्धतीचा मोबदला द्यायचा असंही काही नाही. आमचा प्रयत्न हा आहे की त्यांनी इथून गेल्यानंतर त्यांनाही तेवढंच चांगल्या याच्यापेक्षा चांगल्या घरामध्ये त्यांच्या कुटुंबांना, त्यांच्या मुलाबाळांना राहता आलं पाहिजे, हाच आमचा प्रयत्न आहे. तर पुन्हा आजच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टीची आठवण ठेवून पुढच्या वेळेस तरी किमान ह्याच्यामध्ये पुढच्या वर्षीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्र जमू, त्यावेळेस बराच फरक पडलेला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण निधी हा एक महत्त्वाचा असतो, निधीला राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही सगळे असू, कोणीच त्याच्यामध्ये उलट सगळ्यांचाच आग्रह आहे की हे लवकर झालं पाहिजे. जसं आपण दगडूशेठ हलवाईच्या समोर जिथं पहिली मुलींची शाळा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी उभी सुरू केली, त्याही गोष्टीची आठवण करण्याच्याकरता आम्ही सगळ्यांनी अनेकदा बसलो. मी IAS ऑफिसरांना घेऊन बसलो, भुजबळ साहेब आणि इतर नेतेगणांना घेऊन बसलो, पुणेकरांना घेऊन बसलो, वेगवेगळ्या आर्किटेक्ट चांगले जे हेरिटेज काम करतात त्यांना पण आम्ही घेतलं आणि आता तो प्लॅन केलेला आहे. तुम्हालाही माहिती आहे की आता तिथं काम सुरू झालेलं आहे. तसं ते काम सुरू होऊन तेही लवकरात लवकर पूर्णत्वाला जावं. त्याच्यात तर कितीतरी कोर्ट कचेऱ्या झाल्या, फार सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं, परंतु शेवटी न्यायालयामध्ये न्याय देवता आपल्याला न्याय देते, तशा पद्धतीनं तिथंही न्याय मिळाला. तसं इथं पण मी आज जयंतीच्या निमित्तानं आवाहन करेल की इथं पण तशाच प्रकारे आपल्या सगळ्यांचं जी इच्छा आहे, आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे की अतिशय उत्तम असं दोघा उभयतांचं महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंचं स्मारक त्या ठिकाणी व्हावं, ते करण्याच्या करता आपण सगळेजण मिळून प्रयत्नाची शिकस्त करू.
दादा, पण लोक येत आहेत तिथं जागा देण्यासाठी, पण अधिकाऱ्यांनाच किती मोबदला द्यायचा हे माहिती नाही, असं काल छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे.
नाही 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 नाही, ऐका ना, तुम्हालाही माहिती आहे आपण विमानतळाच्या जागा घेतो, आपण रेल्वेकरता जागा घेतो, आपण एखादं शहर डेव्हलप करण्याच्या करता जागा घेतो आणि त्याच्यामध्ये साधारण नॉर्म्स ठरलेले आहेत.
काही लोक त्यांना भेटायला आले,
मी जर भुजबळ साहेबांशी पण मी बोलीन, परंतु मी आत्ता तुमच्याशी बोलणं झाल्यावर पुन्हा अधिकारी इथं आहेत त्यांच्याशी पण बोलीन. असं नाही आहे, आपले काही गोष्टी ठरलेल्या आहेत की किती पैसे द्यायचे, काय द्यायचे, आणि काही त्याच्यात अडचण येत असेल तर जरूर आम्ही वेळ पडली तर कॅबिनेट पुढं जाऊ आणि मार्ग काढू.
पण भुजबळ पण म्हणायत नाही तर उपोषणाला बसावं लागेल. अधिकारी दिरंगाई करतायत, मलाच उपोषणाला बसावं लागेल.
अरे अरे बरोबर आहे ना बाबा, ती उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ.
दादा.
मधनं बजेटमधनं द्यायचो आणि ते चालवत होतो. आता आपण 50% महिलांना तिकिटामध्ये सवलत दिलेली आहे. बाकीच्या पण दिव्यांगांना, ज्येष्ठांना, विद्यार्थ्यांना अशा काही काही आपण सवलती देतो, अनेक घटकांना त्याच्यामध्ये सवलती देतो आणि त्याच्यामध्ये ह्याचा काही परिणाम त्याच्यात होत असेल पण सवलती देत असेल तर आम्ही त्याची रक्कम आहे ती बजेटमध्ये तरतूद करून त्यांना देत असतो. आता त्या खात्याचे मंत्री हे प्रताप सरनाईक आमचे सहकारी आहेत, ते आता CMD झालेले म्हणजे चेअरमन पण झालेले आहेत आणि त्याच्यामुळं मध्ये त्यांनी कॅबिनेटला पण सांगितलं, मला अर्थसंकल्पात पण सांगितलं, आम्ही काही टार्गेट मोठ्या प्रमाणावर ई व्हेकल बसेस आणि काही CNG buses घेण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तशा प्रकारे झाल्यानंतर थोडं एक आहे, देशात किंवा जगात पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट कुठंही फायद्यात नसते, अशी माझी माहिती आहे. चुकीची असेल तर मी माघार घेईन, पण माझी माहिती आहे. शेवटी सर्वसामान्य माणसांना पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्ट ही किफायतशीर दरामध्ये तिकिटाचे दर असले पाहिजे आणि त्याच्यामुळं तशा प्रकारचा प्रयत्न सगळेच सरकार करत असतं आणि त्यामध्ये आमचाही प्रयत्न तोच आहे. पण आता तिथल्या अनेक जागा, आपल्या बसस्थानकाच्या जागा इतक्या मोक्याच्या आहेत, तर BOT तत्वावर त्या जागा देऊन त्याच्यातून काही पैसा उभा करायचा आणि त्याच्यातून इन्कम वाढवायचा, हाही एक त्याच्यामध्ये प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न करत असताना असं एक पुढं आलं की आमचं राज्य सरकारचं धोरण 30 वर्ष पहिले, नंतर 60 वर्ष, तर 30 वर्षामध्ये कुणी BOTला येईना. ते म्हणतात बांधकाम करायला आम्हाला 2-3 वर्ष लागतील, पुढं 25 वर्ष राहतील आणि मग कसं आमचं व्हायचं. त्याच्याकरता मधी कॅबिनेटला मागच्याच चर्चा झाली आणि आता 60 वर्षाच्या करता करायचं आणि 60 वर्षांनी झाल्यावर पुन्हा 30 वर्षाचं वाढवण्याच्या करता त्याच्यामध्ये तरतूद करायची, असा एक प्रस्ताव मुख्यमंत्र्यांनी पुढच्या कॅबिनेटला आणायला सांगितलेला आहे. तो तयार झाल्यावर येईल आणि त्याच्यातून बऱ्याच अंशी प्रश्न सुटतील. पण आता तुम्ही जे काही सांगितलंय, मी काल जरा दुसऱ्या कामात गडबडीत होतो, मी त्या संदर्भामध्ये जरूर परिवहन विभागाच्या सहकाऱ्यांशी पण बोलीन, प्रतापराव सरनाईक साहेबांशी पण बोलीन आणि कसा मार्ग काढायचा ते CM साहेब आणि आम्ही एकनाथरावजी वगैरे बसून ठरवू.
दादा, मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, त्यानंतर जवळपास 3 चौकशी समित्या नेमण्यात आल्या, त्यापैकी 2 समित्यांचे अहवाल आलेले आहेत, एका समितीचा येणं बाकी आहे. कारवाई काय झालेली आहे असं काही दिसत नाही.
कधी होईल?
त्या संदर्भामध्ये तिसरा अहवाल आल्यानंतर शासन योग्य ती कारवाई त्या बाबतीमध्ये करेल, कारण तो अहवाल पहिला दुसरा मुख्यमंत्र्यांच्याकडं आलेला आहे अशी माझी माहिती आहे. माझी काही आज रात्री मुख्यमंत्री आपल्या पुण्यामध्ये मुक्कामाला येणार आहेत. उद्या युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी रायगडला आहे आणि आज अमितभाई देशाचे नेते गृहमंत्री अमितभाई शहा पण येणार आहेत आणि उद्या आम्ही त्यांच्याबरोबर रायगडला जाणार आहे. त्यावेळेस मी आज रात्री माझी नाही भेट होणार, पण उद्या जर झाली तर मी मुख्यमंत्र्यांना ह्याबद्दल विचारीन. पण आपण म्हणताय त्या प्रकारे कुठल्याही हॉस्पिटलमध्ये प्रत्येक माणसाचा, प्रत्येक व्यक्तीचा जीव हा महत्त्वाचा असतो आणि त्याच्यामध्ये कुणीच अशा प्रकारचा हलगर्जीपणा करता कामा नये. त्यामध्ये आमचे आत्ता सार्वजनिक आरोग्य मंत्र्यांचं मध्ये स्टेटमेंट तुम्ही ऐकलं असेल की वैद्यकीय क्षेत्रामध्ये दोन पैसे कमवण्यापेक्षा एक सेवाभावी वृत्ती सेवाभावी वृत्ती ही लक्षामध्ये घेऊन सगळ्यांनी वैद्यकीय क्षेत्रातल्या मान्यवरांनी काम केलं पाहिजे. वैद्यकीय क्षेत्रातलं काम मोठं आहे, त्याबद्दल आमचं कुणाचंच दुमत नाही. पण ज्यावेळेस गरीब व्यक्ती असती, मध्यमवर्गीय घरातली व्यक्ती असते, त्यावेळेस तिथं कुठंतरी पैशाकरता तिथलं अडवणूक केली जाते, पैशाकरता पेशंटला दाखल केलं जात नाही. हे मात्र कदापिही कुणीही करू नये आणि जर कुणी करत असेल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. त्याबद्दल अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई केली जाईल.
दादा,
दादा,
दादा, त्यालाच धरून एक प्रश्न आहे,
महानगरपालिका पण मेहरबान दिसते.
गरीब रुग्णांना जो
मंगेशकर कुटुंबियावर टीका केली जाते, विजय वडेट्टीवार मंगेशकर कुटुंबियावर टीका केली जाते या सगळ्या प्रकरणानंतर.
7 तारखेला लेटर दिलेलं होतं
वडेट्टीवार काल म्हणले की मंगेशकर घराणे हे लुटारूंची टोळी आहे, हे कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं?
आणि याला जोडून महानगरपालिकेनं
का मंगेशकर कुटुंबियांचं योगदान जगाला माहिती आहे, भारताला नाही जगाला माहिती आहे. स्वर्गीय लता मंगेशकर असतील, आशा भोसले असतील, उषा मंगेशकर असतील, मीना मंगेशकर असतील, हृदयनाथ मंगेशकर असतील, त्या सगळ्या पाची भावंडांचं जे योगदान आहे त्याला तोड नाही. आणि त्याच्यामुळं कुणी काय बोलावं ते मी सांगू शकत नाही, परंतु बहुतेक महाराष्ट्रीयन जनतेला त्यांच्या परिवाराबद्दल एक आपलेपणा आहे, रिस्पेक्ट आहे, आणि त्याच्यामुळं असं बोलू नये असं वाटतं.
दादा, रुग्णालय प्रशासनानं अजूनही 22 कोटी
दादा, गरीब रुग्णांसाठी जो 30 कोटींचा निधी दिलेला होता, 30 कोटींचा निधी दिलेला होता, तो त्यांनी वापरला नाही अशी सुद्धा माहिती समज.
हा तो ते ऐका ऐका ऐका, ती पण माहिती ऐक जरा, तुझ्याच चॅनलला आम्ही बघितली ती माहिती, अनेक चॅनलला आपण बघितली आणि ते पण आम्ही तपासून घेणार आहोत.
तर कारवाई करणार काय?
तर तिसरा अहवाल येऊ द्या की बाबा एवढे जर पैसे असले तर ते पैसे काय हळदी कुंकू पुजायला ठेवलेत, ते जनतेच्या करतायत ना. आता त्याच्यामध्ये असंही ठरलेलं आहे, म्हणजे चर्चा झालेली आहे की हे जे काही हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये जे आपल्या चॅरिटेबल ज्या हॉस्पिटल आहेत तसा उल्लेख करायचा की जेणेकरून जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे. कारण आपण 1 रुपयात नाममात्र दराने जागा देतो. आज काही काही जागांची किंमत काही शेकड्या कोटीमध्ये आहे आणि हे कशा करता देतो की एक चांगलं हॉस्पिटल तिथं व्हावं, चांगल्या सुविधा व्हाव्यात, चांगले बेड उपलब्ध व्हावेत आणि त्याच्यातनं 20% तरी गरीब लोकांना ज्यांची ऐपत नाही अशांना पण तिथं उत्तम प्रकारचं ट्रीटमेंट करता यावी, देता यावी. ओके, धन्यवाद.
दादा, 22 कर महानगरपालिका का मेहरबान आहे?
दादा, अजून एक प्रश्न आहे.
7 तारखेला थांब ना.
अमित शहांचा दौरा आहे, अजूनही तिकडच्या पालकमंत्रीचा तिढा सुटलेला नाहीये, तर मग
तिढा सुटेल का?
काळजी करू नका.
शिंदे
करायचा की जेणेकरून जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे, कारण आपण 1 रुपयात नाममात्र दराने जागा देतो. आज काही काही जागांची किंमत काही शेकड्या कोटीमध्ये आहे आणि हे कशा करता देतो की एक चांगलं हॉस्पिटल तिथं व्हावं, चांगल्या सुविधा व्हाव्यात, चांगले बेड उपलब्ध व्हावेत आणि त्याच्यातनं 20% तरी गरीब लोकांना ज्यांची ऐपत नाही अशांना पण तिथं उत्तम प्रकारचं ट्रीटमेंट करता यावी, देता यावी. ओके, धन्यवाद.
दादा, 22 कोटीचा कर महानगरपालिका का मेहरबान आहे?
दादा, अजून एक प्रश्न आहे.
7 तारखेला थांब ना.
अमित शहांचा दौरा आहे, अजूनही तिकडच्या पालकमंत्रीचा तिढा सुटलेला नाहीये, तर मग
तिढा सुटेल का?
काळजी करू नका.
शिंदे गटाला धास्ती आली.
जरी नाशिक रायगडचा तिढा सुटलेला नसला तरी काम चाललेलं आहे.
तटकरेकडे जाणार आहे.
आम्ही मला म्हणजे मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालून तिथला जिल्हा नियोजनचं काय जो काही त्यांचा बजेट असतं ते आम्ही दिलेलं आहे, निधी दिलेला आहे, दोन्हीकडे निधी वाढवलेला आहे, 22,000 कोटी रुपयाची सगळीकडे तरतूद केलेली आहे. सुटे थोडासा धीर धरा, धीरे धीरे.
नाही, सुनील तटकरे, सुनील तटकरेंच्या घरी जाणार.
हो, आम्ही अमित शहांना अशी विनंती केली होती, आपण जर मुंबईत असाल तर यावेळेस माझ्याकडे तुम्ही भोजनाच्या करता यावं आणि तुम्ही जर तिथंच म्हणजे रायगडच्या परिसरात असाल तर आमचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याकडे यावं. तर त्यांनी तिथंच ते असल्यामुळं, कारण मला मुंबईतनं आले असते तर मग मी त्यांना विनंती केलेली होती, परंतु ते पुण्यावरून जाणार असल्यामुळं आता सुनील तटकरे यांच्याकडं तटकरे साहेबांनी अमित भाईंना निमंत्रण केलेलं आहे, CMला, दोन्ही DCMला, नंतर त्या भागातले मंत्री यांना त्यांनी आमचे गोगावले साहेबांना, त्याच्यानंतर उदय सामंत साहेबांना, असं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे आणि भोजनाचा कार्यक्रम होईल.
ते डिस्टर्ब झालेत. शिवसेना शिंदे गट.
कोराळे गावामध्ये एका 10वीत शिकणाऱ्या मुलीने आत्महत्या केली. मुलांच्या त्रासाला कंटाळून गुन्हा देखील दाखल आहे.
मी त्याबद्दल माहिती घेतो आणि नक्की काय त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आहे, काय वस्तुस्थिती आहे, त्याच्या खोलात जाऊन मुलांनी मुलींनी पण लगेच इतका छोट्या छोट्या गोष्टीच्या करता मनाला लावून घेऊ नये आणि आत्महत्येपर्यंतचं पाऊल उचलू नये, कारण शेवटी ज्या आईवडिलांनी त्या मुलाबाळांना वाढवलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं, संस्कार केलेले असतात, त्या आईवडिलांना काय वेदना होत असतात हे ज्या त्या आईवडिलांनाच माहिती. आणि त्याच्यामुळं काही जर असतं तर मी तर बारामतीला अनेकदा सांगतो, महाराष्ट्राला सांगेल, असं कोणी करत असेल तर ताबडतोब तुम्ही आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही इतके टेलिफोन नंबर दिलेले आहेत, महिलांच्या करता दिलेले आहेत, मुलींच्या करता दिलेले आहेत, पोलिसांच्या करता वेगळे, जनरल पब्लिकच्या करता दिलेले आहेत, ॲम्ब्युलन्सच्या करता दिलेले आहेत. या सगळ्या सुविधा का देतो? का तर कायदा सुव्यवस्था चांगली राहावी, प्रत्येकाला इथं सुरक्षित वाटलं पाहिजे, अशा पद्धतीनं आमची पोलीस यंत्रणा काम करत असते. आणि ते काम करताना त्यांना जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून द्यायचं असतं ते करण्याचं काम सरकार करत असतं.
जयदादांचा काल साखरपुडा झाला, सगळं कुटुंब पवार कुटुंब
बनेश्वरच्या रस्त्याचं काम दादा दादा
जरा दुसऱ्यांना विचारू द्या रे.
एकत्र दिसलं, सगळं आनंदाचं वातावरण होतं. महाराष्ट्राला प्रश्न पडला की पार्थदादांचं किती, कारण वयानं ते मोठे आहेत.
काय आहे आता जयनी त्याचं ठरवलं, पार्थनी ठरवलं की पार्थचं करू.
दादा, बनेश्वर रस्त्याचं काम कधी चालू होईल? बनेश्वर रस्त्याचं काम.
बनेश्वर रस्त्याचं काम तातडीनं चालू होईल, सूचना दिलेल्या आहेत. सीओशी बोललोय, म्हसे म्हणून PMRDAचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोललोय, डुडी कलेक्टरशी बोललोय. त्यांना म्हणलं 600 मीटरचा रस्ता आहे, आता परत कुणालाही तिथं उपोषण करण्याची पाळी येता कामा नये, माझ्या बहिणीला पण येता कामा नये आणि इतर कुठल्या नागरिकांना पण येता कामा नये. आता तो रस्ता झालाच पाहिजे, त्या कामाला यंत्रणेला लावलेलं आहे. निधी कमी पडून दिला जाणार नाही. मी त्यांना सांगितलं निधी जर DPC मधनं पाहिजे असेल तर DPC मधनं देतो, PMRDA मधनं देखील निधीची तरतूद केलेली आहे, जिल्हा परिषदेमधनं पाहिजे असेल तर तिथनंही देण्याच्या सूचना CEOला दिलेल्या आहेत. आणि काल शेवटी मी असं ठरवलेलं आहे की PMRDA आता ते काम तातडीनं सुरू करेल आणि भक्त ज्यांना ज्यांना बनेश्वरचं दर्शन घ्यायचं असेल त्या भाविकांना, तिथल्या रहिवाशांना आता त्रास होणार नाही अशाबद्दलची काळजी सरकार म्हणून आम्ही घेतोय.
विचारू का आता एक? मी विचारू का?
रात्री आता
मी विचारू का आता एक?
दादा,
अरे विचार ना.
अजिबात नाही विसर पडला. तुला जसा प्रश्न विचारायचा विसर नाही पडलेला तसं मला पण तसा विसर पडलेला नाही. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पत्रकार मित्रांनो, जागतिक स्तरावर ज्या वेळेस इंधनाच्या किमती वर खाली होतात, आता पेट्रोल डिझेलच्याही किमती the great अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प आल्यापासून त्यांनी अशा प्रकारची काही परिस्थिती निर्माण केली टॅक्स लावल्यामुळं की सगळी जरा शेअर मार्केट जगातलं अनेक देशातलं गडगडलेलं आहे. त्याच्याबद्दल परवाच मी कुठंतरी भाषणामध्ये पिंपरी चिंचवडला उल्लेख केला आणि ह्या संदर्भात चांगलं माहिती आहे. आम्हालाही जनतेने त्यांना सुखाचं समाधानाचं जीवन जगता यावं म्हणून निवडून दिलेलं आहे. तुझ्यासारख्यावर असे प्रश्न विचारायची पाळी येऊ नये म्हणून आम्हाला निवडून दिलेलं आहे. पण 50 रुपये वाढले तरी पंतप्रधानांनी ऑइल कंपन्यांना पेट्रोल डिझेलचे दर वाढू नका, तो तोटा तुम्ही सहन करा, अशा सूचना दिलेल्या आहेत. आज आता स्वतः उद्याच्याला आम्ही अमितभाईंच्या बरोबर पण आहोत. त्यावेळेस साधारण काय केंद्र सरकार ह्याबद्दलची भूमिका घेणार याबद्दल आम्ही चर्चा करू. आणि एकंदरीत वातावरण जगातलंच या कराच्यामुळं गडबड झालेली आहे आणि त्याच्यामुळं किमती कमी अधिक प्रमाणात वर खाली होत आहेत, पण ह्या लवकर पूर्वपदावर याव्यात अशी प्रकारची अपेक्षा आपण व्यक्त करू.
दादा, मंगेशकरच्या संदर्भानं अजूनही कर नाही भरला.
हा खरा प्रश्न होता एकदम.
सामान्य जनतेचा प्रश्न सागर
ए दादा, मिसळ खायला चालले का? ए उदयन महाराज आले.
जा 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 जा, पळा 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 पळा.